सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दीपावली सणाला सुरुवात झाली असून दीपावलीचा पहिला सण म्हणजेच वसुबारसनी या निमित्ताने इगतपुरी तालुक्यातील गोंदे येथे भवानी मातेच्या मंदिरात आज दिनांक 17 ऑक्टोबर रोजी दुपारी हिंदू एल्गार महासभेचे आयोजन रुपेश नाठे यांनी केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार तथा महाराष्ट्र सह मुख्य प्रवक्ता अजितदादा चव्हाण, छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी मार्गदर्शन केले. गोमातेला संरक्षण करण्यासाठी या महासभेचे आयोजन करण्यात आले होते. दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर उपस्थित मान्यवरांनी गोमाता रक्षणाचा संकल्प करून हिंदू ऐक्य, धर्म संरक्षण आणि समाज जागृतीचा निर्धार व्यक्त केलाय. गेल्या काही वर्षात गोहत्येच्या प्रमाणात वाढ झाल्याचे निदर्शनास आलंय. प्रशासनाने ठिकठिकाणी छापा टाकून डांबून ठेवलेल्या गोवंश जातीच्या जनावरांची सुटका केली, मात्र सर्रासपणे गोहत्या सुरूच आहे. त्यामुळेच गोहत्या बंदी कायद्याअंतर्गत राज्यभर कठोरपणे कारवाई होण्याची गरज आहे. एकही गाय कत्तलखान्यापर्यंत पोहोचता कामा नये, यासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊया असा निर्धार व मार्गदर्शन अजितदादा चव्हाण यांनी यावेळी बोलताना केलंय.
इथं जे उपस्थित आहेत हे या पंचक्रोशीमधले खरे हिंदू आहेत असं मी मानतो. आपली संख्या किती आहे, आपण किती संख्येनं आलोय, करण भाऊ म्हणाले ते महत्वाचं नाहीये, पण आजच्या या वसुबारसेच्या दिवशी हिंदुत्ववादी सरकार राज्यामध्ये असताना या भागामध्ये म्हणजे मला तर खरंच इतकं वाईट वाटतंय की करण भाऊ आपल्या धर्मामध्ये माझ्या जातीत अशा हरामखोर जन्माला यावे. आणि मला ही घटना कळल्यानंतर मी निर्णय घेतला की कितीही काम असलो, मी कुठेही असलो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, तरी या गावामध्ये जाऊन मी याचा निषेध नोंदवणार. माझं मन अत्यंत आक्रोशित आहे, फार वाईट वाटतंय. विश्व हिंदू परिषदेचे माझे सहकारी इथं उपस्थित आहेत, परिवारामधले लोक आमचे इथं उपस्थित आहेत. करण भाऊ म्हणाले तसं या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सगळ्यांची नावं घेण्याची जबाबदारी व्यासपीठानं माझ्यावरती दिली. या कार्यक्रमाचे आयोजक माझे तरुण मित्र डॉक्टर रुपेश नाठे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष माझे अत्यंत जिवलग मित्र करणभाऊ गायकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माझे मोठे बंधू बाबुलालजी तांबडे, माझे सहकारी भारतीय जनता पक्षाच्या किसान मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सज्जनजी नाठे, सज्जनजी शर्मा, हरिभक्तपरायण देवीदास महाराज वारुंगसे बजरंग दलाचे महामंत्री, इगतपुरीच्या महाकृष्ण गोशाळेची सगळी टीम, शिवसेनेचे नेते राजाभाऊ नाठे, ग्रामीणचे जिल्हा प्रमुख निवृत्तीभाऊ जाधव, खरेदी विक्री संघाचे उपसभापती हरिश्चंद्र नाठेजी, मोहन जाधवजी, बजरंग दलाचे माननीय अध्यक्ष नवनाथ शिंदेजी, कमलाकर नाठेजी, परशुराम नाठेजी, अरुण दातीरजी, प्रवीण पाटीलजी, बजरंग दलाचे सर्व कार्यकर्ते, अर्जुनजी भोर, आता फार थोडकं पण अत्यंत चांगलं बोलले किरूभाऊ चौधरी, आशिषराव हिरे, इथं उपस्थित असलेले आमचे मित्र आणि या परिसरामधले पोलीस निरीक्षक भगवानजी मथुरे, आपण सगळे इथं आलेलो आहोत. व्यासपीठाचा एक संस्कार असतो की सगळ्यांची नावं घेतली पाहिजे. खाली बसलेल्या सगळ्या तमाम माझ्या माता भगिनींना आणि इतर सगळ्यांना या परिसराची ओळख महाराष्ट्रामध्ये काय आहे? मी या आसपासच्या परिसरामध्ये लहानाचा मोठा झालो. कळसुबाईची सावली तुमच्यावरती आहे. आदिवासी समाज इथला सर्व इतर समाज, आपण सगळे गेली हजारो वर्ष एका संस्कृतीचं पालन करतो आणि गाय आपल्या संस्कृतीमधला अतिशय महत्वाचा घटक आहे. माझं एक सांगणं आपल्याला इथं असं आहे की धमक्या दिल्या, गोळीबार करू असं सांगितलं, कुणाची माय वाहिली आहे या महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि मी आपल्याला आश्वासन देतो, आत्ता तातडीनं ताबडतोब करण भाऊ म्हणाले तसं ज्यांना कुणाला अशा पद्धतीच्या धमक्या गो हत्या करणाऱ्या आणि गोमांसाची तस्करी करणाऱ्या या नालायक नराधमांनी दिल्या असतील, धिंड काढतील पोलीस त्यांची. 24 तासाच्या आत आपण फक्त तक्रार करा, मी ताबडतोब हा कार्यक्रम संपल्या संपल्या आपण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटलांशी बोलूया, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करूया. रुपेशराव, आपल्या बोलवण्यावरून नाही तर मला लाज वाटली की माझ्या जातीतले काही लोक इथं पैसे कमवण्यासाठी गायीची तस्करी करतात. ही माझी नैतिक जबाबदारी आहे. मी सत्ताधारी पक्षाचा मुख्य प्रवक्ता आहे, या नात्यानं आमची सत्ता असताना हे घडलं, मला शरम वाटते या सगळ्याची. म्हणजे तसा आमचा काही थेट संबंध नाही, पण महाराज ही आमची नैतिक जबाबदारी आहे की हिंदुत्ववादी सरकार राज्यामध्ये अस्तित्वात असताना अशा घटना घडतात, या आरोपी 10 दिवसात जामिनावरती सुटतात. माझं आपल्या सगळ्यांना एक आव्हान आहे आणि माझं एक सांगणं आहे, आपल्याला धमक्या दिल्या असतील, इतर काही गोष्टी असतील, आपण तक्रारदार म्हणून पुढे या, इतर लोक असतील त्यांना विश्वास द्या. मी आपल्याला खात्री देतो, एकही माणूस कारवाई केल्याशिवाय आम्ही अजिबात सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही. आणि आपण एक लक्षात घ्या की मी इतक्या लांबून इथपर्यंत आलो, माझ्या मनामध्ये परवापासून हा प्रकार ऐकल्यापासून अत्यंतिक वेदना छळत होती. आणि करण भाऊ, मी तुमचं अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं नाव घेतो आम्ही, तितकी नैतिक पात्रता आमची असली पाहिजे. नातेसंबंध, तालुका, निवडणुका या कशाचाही विचार न करता या लोकांची थेट नावं तुम्ही घेतली. मी आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. ही सच्चाई, हा सत्यपणा सार्वजनिक जीवनामध्ये असला पाहिजे. आणि खरोखर ज्यांच्यामध्ये थोडीशी जरी नैतिकता शिल्लक असेल, त्यांनी जर राजकारणापोटी हे केलं असेल, तुम्ही लोकशाहीमधले मालक आहात सगळे. भाऊ, तुम्ही उल्लेख केला, काय असतं की पिढ्यानपिढ्याचे जे लाचारीचे संस्कार आहेत काँग्रेसचे, ते रक्तामध्ये शिल्लक असतील कदाचित अजून. म्हणजे मला खरंच राग येतोय, मला संताप येतोय की ते लाचारी, ते धर्माबद्दल कुठलंही दायित्व नसणं, ते शिल्लक असेल अजून. पण माझं एक म्हणणं आहे, यांनी सर्टिफिकेटवरती मराठा म्हणून जात लावू नये आपली. यांनी सर्टिफिकेटवरती मराठा म्हणून जात लावू नये. आम्हाला शिवी आहे ती, आम्हाला ती शिवी आहे. तुमचं राजकारण, तुमचा पैसा, तुमची सत्ता तुम्हाला लखलाख. या महाराष्ट्रामध्ये मी या मातृशक्तीसमोर नतमस्तक होतो. तुम्ही अशी नररत्न या महाराष्ट्रामध्ये जन्माला घातली आहे की ती काळाच्या उरामध्ये दडून गेली, पण अजूनही त्यांची दहशत दिल्लीच्या तख्ताला आहे. ती आमची जात आहे. मी इथे कुठल्या एका जातीचा उल्लेख करत नाही. या महाराष्ट्रात जन्माला आलेले आपण सगळे महाराष्ट्राच्या बाहेर जेव्हा जातो तेव्हा आपण सगळे मराठी असतो, आपण सगळे छत्रपती शिवरायांचे पाईक असतो. भाऊ, याचा तालुक्यामधल्या वरिष्ठांनी देखील खूप गांभीर्याने विचार केला पाहिजे. कारण धर्माचे नेते महाराज, मी आपले अभिनंदन करतो. आपण सगळे लोक ज्या पद्धतीनं पारुंचे महाराज आपले खूप मनापासून मी अभिनंदन करतो आणि आपले आभार मानतो. आध्यात्मिक नेते हे नुसतंच अध्यात्माचं नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांना तुकोबारायानं जसा उपदेश केला तसा उपदेश आपण आम्हा सगळ्यांना करत आहात. ही परंपरा महाराष्ट्राची की ज्या ज्या वेळेला धर्मसंकटात येतो त्या त्या वेळेला संत उभे राहतात आणि आपण उभे राहिलात. महाराज, आपलं वय किती आहे याच्याकडे माझं लक्ष नाहीये, माझं लक्ष याकडे की आपले विचार काय, आपण काय मांडता. आणि मी खरोखर इथं मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्यांचं कौतुक करतो. भाऊ, महाराष्ट्रामध्ये ही मला असं वाटतं एकमेव अशी घटना असेल आणि हा कलंक आहे. आणि हा जर आपल्याला पुसायचा असेल तर ही इथं जी मोजकी उपस्थिती आहे, मला असं वाटतं सुरुवात कुठल्या तरी अशाच छोट्याशा घटनेतनं होते, परंतु हे तुमच्या तालुक्यामध्ये जाऊ देत की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आमच्या तोंडाला काळीमा फासणारा काम तुम्ही केलेलं आहे. एकही माणूस तालुक्यामधला त्यांच्या मदतीकरता गेला नाही पाहिजे. शेवटी ज्या पद्धतीनं आपण एखाद्या अनैतिक गोष्टीला विरोध करणं हे आपलं कर्तव्य मानतो, तसंच हे कर्तव्य मानून आपण केलं पाहिजे. नुसतंच हिंदू म्हणून नाही तर एक चांगला माणूस म्हणून हे जे घडलेलं आहे, मला याचा खूप त्रास होतोय.
खूप त्रास होतोय, कारण आम्ही राज्यभर आमची रचना विश्व हिंदू परिषदेची असेल, बजरंग दलाची असेल, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, करण भाऊंच्या संघटनेचे कार्यकर्ते या गोरक्षकांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभरामध्ये दंड थोपटून उभे राहतात. पण तिथं आमच्या समोर कोण असतं? जे आमच्या समोर असतात, गाय कापणं हे नुसतं खाण्यासाठी नाही हो, गाय कापणं हे नुसतं खाण्यासाठी नाहीये. एकूण 70 बादशांनी हिंदुस्थानवरती राज्य केलं. त्याच्यामध्ये मुघल होते, मंगल होते, तुर्क होते, इराणी होते, फारुखी होते. या सगळ्या लोकांनी एकूण 70 बादशांनी आपल्यावरती राज्य केलं. 750 वर्षाचा हा अंधकार होता. या राजानं तो अंधकार मिटवला, पण 750 वर्षात आपला धर्म ते मिटवू शकले नाही, आपली संस्कृती ते मिटवू शकले नाही. का मिटवू शकले नाही? का मिटवू शकले नाही? ही माऊली आपला धर्म जिवंत ठेवून होती. आपल्या धर्माला जिवंत ठेवणारे आपले जे पूर्वज आहेत, त्या पूर्वजांनी आपल्याला गायीमध्ये देव आहे हे सांगितलं. आणि त्याची शिकवण जर आपण विसरलो तर लक्षात ठेवा, जगपुरी होईल. धर्म संपायची सुरुवात ही अशीच होत असते. मराठ्यांची मुलं जर गायी कापत असतील आणि ते आपण शांत आणि थंड रक्ताला जर बघणार असू, आपल्यासारखे शंड आपणच. पेटून उठा, पेटून उठा, अख्खा तालुका पेटला पाहिजे, करण भाऊ म्हटलं तसा. आणि यांची पाठराखण करणारे, यांना पाठिंबा देणारे हे सगळे लोक तुम्ही ठेचून काढा. ही हिंदूंची शक्ती आहे, ताकद आहे, ही तुमची ताकद आहे, ही सामान्य माणसाची ताकद आहे. उद्या मत मागायला आले ना, जोड्यानं हाणा या लोकांना. यांना पाठिंबा देणारे लोक, काका, ही तुमच्या तालुक्यामध्ये घडलेली घटना ही साधी नाहीये बरं, ही साधी नाहीये. ही अराजकतेची सुरुवात असू शकते, ही धर्म बुडण्याची सुरुवात असू शकते. हे थांबवा, आपण ज्येष्ठांनी थांबवा, याची काळजी करा, याची चर्चा करा, दहशत झुगारून द्या, यावरती बोला. करण भाऊ म्हणाले तसं तिथे एखादा चांगला स्मारक आपण उभं केलं पाहिजे. मला माहिती आहे सामान्य शेतकरी गरीब आहे, आज त्याला गाय सांभाळणं परवडत नाही, पण देशी गोवंश आपण सांभाळला पाहिजे. सरकार त्याकरता प्रयत्नांची पराकाष्ठा करते, पण इथे घडलेली घटना ही विरळी घटना आहे, ही विरळी घटना आहे. आजपर्यंत गो तस्करी करणारे विशिष्ट धर्माचे असायचे आणि त्यांचं गो तस्करी करण्याचं कारण हिंदूंना खिजवणं हा आहे. तुम्हाला पूज्य असलेली गाय आम्ही मारून खातो, याचा अर्थ आम्ही तुम्हाला काफीर समजतो, आम्हाला तुमची कुठलीही पूज्य गोष्ट मान्य नाही. हे गेली 1000 वर्ष भारतामध्ये आक्रमण केल्यापासून ते लोक आपल्याला सांगताय, आपण त्यांना प्रत्युत्तर देतोय. त्यांची राजसत्ता आपण उलथून टाकली. एक जिजाऊ एक आई पुण्यप्रतापी ठरली, तिनं हा सूर्य आम्हाला दिला, आमची 750 वर्षांची गुलामगिरी मिटली.
अशाही आया असू शकतात, अशाही आया असू शकतात का की ज्यांची लेकरं गाय कापतायत, अरे घरात घेतलं नसतं. जामीन होऊन आल्यानंतर या नालायकांना आईबापाने घरात घ्यायला नव्हतं पाहिजे, गावाला गावात घ्यायला नव्हतं पाहिजे, समाजाला समाजात घ्यायला नव्हतं पाहिजे, आणि तुम्ही तालुक्यात ठेवायला नाही पाहिजे. हिंमत परत अशी होता कामा नये. हे सगळं कशासाठी होतं? थोडेसे पैसे कमवण्याकरता, थोडेसे पैसे कमवण्याकरता. हा कलियुग आहे, मान्य आहे, पण या कलियुगात जो धर्मानं वागेल तोच तरेल असं प्रत्यक्ष भगवंतानं सांगून ठेवलंय. माझी हात जोडून आपल्याला विनंती, माझी हात जोडून आपल्याला विनंती, या विषयावरती अजिबात थंड बसू नका. या विषयावरती थंड बसणं, शंड असणं म्हणजे प्रत्यक्ष स्वतःशी प्रतारणा करण्यासारखं आहे. मी आपलं अभिनंदन करतो की आपण इथे उपस्थित राहिला. वेळ बराच झालाय, आपला अधिकचा वेळ मी घेणार नाही, पण 2-3 आश्वासन या ठिकाणी रुपेशराव आपल्याला नक्की देतो. या विषयामध्ये कुठेही आपल्याला जर असं आढळलं, बघा सर्वच मान्यवरांनी स्थानिक पोलीस प्रशासनाचं कौतुक केलंय. कायदेशीर प्रोसेस असते, त्याच्यामधनं हे लोक सुटतात. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेच्या पटलावरती आपल्याला आश्वासन दिलेलं की गो तस्करांची ही तस्करी थांबवण्याकरता महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मकोका अन्वये आपण कारवाई करू. याच्यामध्ये आपण उद्याच जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांशी बोलू, या नालायक नराधमांवरती मकोका अंतर्गत कारवाई होऊ शकेल का? कारण जसं पूजनीय महाराज म्हणाले की नुसत्याच बाजारगप्पा हाणून काही अर्थ नाही आणि कायदा हातात घेण्यात तर अजिबातच अर्थ नाही. कारण कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, ही सगळी परिस्थिती आपण पाहतोय. याचा अर्थ आपण शंड होत असं नाही, कारण ते दहशतीचा वापर आपल्यावरती करतायत. आणि कारण मग मला आश्चर्य वाटतो, मराठी गावात कोण कशी दहशत करू शकतात? ठोकले पाहिजे ना, म्हणजे गावाने ठोकलं पाहिजे, गावाने चांगले पाय बांधून पत्री दिली पाहिजे. असं कसं होऊ शकतं? म्हणजे माझी तर एक विनंती आहे आपल्याला, काही कुठला गुन्हा दाखल होत नाही. सगळं गाव जर एकत्र आलं ना, काही कुठला गुन्हा दाखल होत नाही. एकदा चांगला मस्त व्यवस्थित पद्धतीने अंधारात त्यांच्यावरती घोंगड्या टाका, चांगलं एकदा कुठून काढा, बाकी आपण कायदेशीर कारवाई तर करणार आहोतच. पण माझं आपल्याला एक सांगणं आहे, याच्यामध्ये एक गोष्ट आपण बघा लक्षात घ्या की शेवटी तुम्ही कुठेही गेला तरी सर्वोच्च दहशत ही गावाची असली पाहिजे आणि ती चांगली असली पाहिजे, कारण पंचमुखी परमेश्वर असतो. गावामधले पाच लोक हे कधीच खोटं बोलत नाहीत, वाईट सांगत नाहीत, चुकीचं सांगणार नाही. गाव करील ते राव काय करील ही मराठीमधली म्हण उगाचच नाही. त्यामुळे माझी एक विनंती आपल्या सगळ्यांना, गावकऱ्यांना, आणि आपल्याला खूप मोठी परंपरा आहे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात. मला तर कधी कधी असं वाटायला लागलंय काका की आमचे पूर्वज अशिक्षित होते, पण त्यांच्या काळामध्ये धर्म आणि संस्कृती टिकून होती. आम्ही शिकून बिघडायला लागलो की काय? म्हणजे शिकून आपण जर शंड होणार असू तर काय अर्थ आहे त्याला? शिकलेली मुलं आहेत सगळी, सगळ्यांना कायदा माहिती आहे. कोणाच्या सत्ता, संपत्ती, बाकीच्या इतर गोष्टींना घाबरू नका हो. हे फिरतंय महाराष्ट्रभर, मोठ्या मोठ्या लोकांना उलटून टाकतंय. घाबरतंय का? तुमचीच भाषा आहे ना. आम्ही फिरतोय अख्खा महाराष्ट्रभर. भल्या भल्यांच्या चुकीच्या विषयामध्ये आम्ही ऐकून घेत नाही, बिलकुल सहन करत नाही आणि थेट थेट नडतो. माझी आपल्याला विनंती आहे की या विषयामध्ये आपल्याला न्यायालयीन सहाय्य हवं असेल, या विषयामध्ये आपल्याला पोलीस प्रशासनाचं सहाय्य हवं असेल. मी इथं सरकारचा प्रतिनिधी म्हणून उपस्थित झालो कारण या घटनेची मला अतिशय मनापासून लाज वाटली. लाज. मी कुठलंही भाषण करायला आलो नाही, त्याची अजिबात हौस नाही. म्हणजे इथं भाऊलाल तांबडे तुमचे जिल्हा प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, मी आहे, आम्ही सगळे सरकारचे प्रतिनिधी आहोत. आम्हाला घडल्या प्रसंगाची लाज वाटते. सरकार म्हणून आम्ही हे थांबवू शकत नसलो तरी याच्यावरती अत्यंत कडक कारवाई करण्याची जबाबदारी आमची आहे. या विषयावरती मकोका अंतर्गत कारवाई आपण करूयाच, करूयाच. आणि त्याच्याकरता जर विरोध कुणी आतून केलं, आपल्याला माहिती असतं बऱ्याच गोष्टीमध्ये एखाद्या कशा काड्या घालता येतील, कसं ते होणार नाही, याची काळजी घेणारे काही लोक तुमच्या तालुक्यामध्ये त्यांचे असतीलच. त्यांच्याकडे मात्र तुम्हाला बघावं लागेल, त्यांच्याकडे तुम्हाला बघावं लागेल. आणि इथं जेवढे लोक उपस्थित आहेत ना, यांनी खरंच मी तुम्हाला सांगतो खूप निरोप पोहोचवला, खूप या विषयाची तालुकाभर चर्चा होते आणि त्यांना लाज वाटते की आपण काय केलं. म्हणजे हे विषय लोकांच्यासाठी अतिशय संवेदनशील आहे असं वाटलं पाहिजे. आणि मी खरोखर सांगतो, तालुक्याच्या जनतेमध्ये जी शक्ती आहे त्या शक्तीचा वापर तुम्ही एकदा करून बघाच. एका निवडणुकीमध्ये अशा प्रकारांना पाठीशी घालणाऱ्या लोकांच्या एक चांगला दणका पाठीत हाणाच. मी आपल्याला सांगतो, गोमातेचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, तुळजाभवानीचा आशीर्वाद आपल्याला लाभेल. काका, तुमच्या सर्व ज्येष्ठांना माझी एक विनंती आहे, या विषयामध्ये आपण बोला. वडीलकीच्या नात्यानं कान धरण्याची वेळ गेली, आता मुस्काटीत हाणा, कारण भयानक चूक आहे ही, चूकच भयानक आहे. या चुकीला माफी केली जाऊच शकत नाही, जाऊच शकत नाही. त्यामुळे तुम्ही पेटून उठा, माझी आपल्याला विनंती आहे. कारण जो स्वतःवर झालेल्या अन्यायाकरता आवाज उठवू शकत नाही त्याच्याकरता कुणीच येणार नाही. तीव्र विरोध असताना सुद्धा ज्या तरुणांनी हे सगळं घडवून आणण्याचं धारिष्ट दाखवलं त्यांचं मी जाहीर अभिनंदन करतो. अशा लोकांना खरं तर तुम्ही साथ द्या, अशा लोकांना साथ द्या. ही जी सगळी तरुण मुलं, त्या मुलाला भाषण करायला बोलवलं, मला इतकं आवडलं. त्याचे शब्द फार थोडे होते पण तो खूप मनापासून बोलला आणि तो खूप काम करत असला पाहिजे. माझी त्याची व्यक्तिगत ओळख नाही, पण ज्याला काम करायचं असतं ना तो माणूस त्याच्या कर्तृत्वातनं आणि त्याच्या भले थोडे थोडे शब्द असू दे, त्याच्या थोड्या शब्दातनं मला त्याच्या कर्तृत्वाची ओळख झाली. त्याला अत्यंतिक राग आलेला आहे, मनापासून अत्यंतिक राग आलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगून ठेवतो सगळ्यांना, तुमच्या निमित्तानं इथं काही कॅमेरे असतील, कुठे जाईल या भाषणाचा व्हिडिओ तालुक्यामध्ये जाईल, या सगळ्या विषयानं तुमच्या तालुक्यामधल्या तरुण मुलांच्या मनामध्ये अतिशय अस्वस्थता आहे, अतिशय अस्वस्थता आहे. ज्यांच्या ताब्यामध्ये आर्थिक सत्ता आहे, नाड्या आहेत, नातेसंबंध आहेत, भाऊबंदकी आहे, मतदान आहे, ते सगळे लोक हे दाबू पाहतायत आणि त्या विरोधामध्ये तरुणांच्या मनामध्ये चीड आहे. आणि तुम्ही जर ही चीड ऊर्जेमध्ये परावर्तित करू शकला नाहीत तर आपल्यासारखे दुर्दैवी कोणीच नसून तुम्ही गुलामगिरीमध्ये जगताय असं मी म्हणेन. तुम्ही गुलामगिरीमध्ये जगताय असं मी म्हणेन. आणि कुठल्याच गुलामाला मान वर करून बघण्याचा अधिकार नसतो. या लोकशाहीमध्ये तुम्ही सर्वोच्च आहात, तुम्ही सार्वभौम आहात. कुठलं तरी एखादं घराणं, कुठला तरी एखादा राजकीय माणूस तुमची शक्ती चिरडून टाकेल, दाबून टाकेल. या आविर्भावात त्याला राहू देऊ नका. आपल्या सगळ्यांना कळकळीचं आवाहन करतो, गाईचा हा आक्रोश तुम्ही ऐका. हा नुसत्या गाईचा आक्रोश नाही, हा धर्माचा आक्रोश आहे. आणि यतो धर्म तथाच जय, अशा पद्धतीनं जो धर्माच्या बरोबर राहतो त्याचाच विजय होतो. पेटून उठा, संघर्ष करा आणि हा विषय तुमच्या तालुक्याला लागलेला काळीमा धुवून काढा. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.